मंत्री आशिष शेलार यांनी लंडनहून आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वागनकांचे घेतले दर्शन महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट आता संपली अशी आशिष शेलार यांचा महाविकास आघाडीवर घाणाघात सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेल्या आशिष शेलार यांनी महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट आता संपलेली आहे हे मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच भाकीत केलं होतं आणि ते खरं ठरलं आहे महाविकास आघाडी नावाचं अस्तित्व आता संपलेलं आहे त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आता फूट पडू लागली आहे परस्परांच्या विरोधातच ते फुटीचं राजकारणाला बळी पडू लागले आहेत त्यांची एक्सपायरी डेट झालेली आहे मग त्या त्यातील फूट समोर दिसू लागली आहे आता त्यांच्यामध्ये एक पाऊल पुढे गेलेले आहे राज्यात विकासासाठी कधीच ते एकत्रित आले नव्हते ते फक्त स्वार्थासाठी एकत्रित आलेले होते आणि हे उघड झालेलं आहे पवार साहेबांच्या पक्षात सुद्धा जर रसीखेच सुरू असेल तर ते नैसर्गिक आहे आणि मग या नैसर्गिक रसीखेची खेचीला चे खे सुरुवात झाली आहे नेमके काय म्हणाले अशी शेलार पाहूयात एका सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून स्टील स्टील फ्लॅश येतोय स्टील फ्लॅश येतोय ए स्टील स्टील द दत्ता सर मोबाईल येतो दिसत नाही आपल्याला छत्रपती पाहणी केली बघितलं काय सांगाल खरच रंगावर रोमांच आले एक प्रेरणा मिळावी अशा पद्धतीच इतिहास ते जागृत होतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा इथे सांस्कृतिक कार्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच आलेलो आहे खरं तर मंत्री झाल्यावरच सातारा पहिल्यांदा आलो आहे आणि त्यामुळे पहिल्यांदा यावं आमच्या महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाचा आणि त्यांच्या पराक्रमाचा आशीर्वाद घ्यावा अशाच ठिकाणी यायचं आहे हे ठरवलं होतं आणि इथे विभागातर्फे वाघ पूर्ण राज्यभर प्रदर्शनाचा जो कार्यक्रम चालू आहे त्यात साताऱ्यामध्ये ते आत्ता आहेत त्याचं दर्शन घ्यावं म्हणून पहिले इथे आलो आहे अतिशय प्रेरणा या ठिकाणी मिळते महाराजांना अभिवादन करण्याची संधी आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं साहेब टोरेस प्रकरणात पोलिसांनी वेळीच कारवाई केली आहे जूनमध्ये तक्रार दाखल झालेली होती या संबंधित विषयामध्ये गृहमंत्रालय राज्याचं पोलीस या विषयात निर्माण होऊ घातलेली एसआयटी याच्या मुळापर्यंत जाण्याचा कार्यक्रम ठरलेला आहे आणि मग राज्यातील सर्व यात पीडित असलेल्या नागरिकांना त्यातनं सोय त्यांची सुविधा त्यांचे पैसे त्यांचा अधिकार त्यांना परत मिळवण्यासाठी शेवटच्या माणसापर्यंत शेवटच्या गुन्हेगारापर्यंत त्याची पाळंमुळं होतेपर्यंत राज्यातलं पोलीस संपूर्णता काम करेल एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो आपण सांस्कृतिक मंत्री आहे त्यापेक्षा तुम्ही आपण भाजपचे निष्ठा आहे तर भाजपच्या निष्ठा होता न्याय मिळेल का किल्ल्याने निष्ठा किल्ला ही सांस्कृतिक आहे किल्ल्याची अवस्था दुरावस्था झाली नाही किल्ल्यांना न्याय मिळेल तर त्याची डागृती आधी न्याय मिळेल का डॉक्टर यादवकरांसारखे अनेक बारीतले कार्यकर्त्यांना हे लाभ उभे राहिले गड किल्ल्यांच्या बाबतीमध्ये राज्यातल्या सर्वच गड किल्ल्यांना त्याच्या पूर्वस्थितीत किंवा उत्तम स्थितीत आणण्यासाठीचा कार्यक्रम मान्य सुधीर भाऊ या खात्याचे मंत्री असतानाच या विषयाला चालना मिळाली राज्याचं सांस्कृतिक धोरण बनताना त्या का विषयातला कार्यक्रम आणि आराखडा बनला आहे आणि तोच पुढे घेऊन जाऊन मान्य देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वामध्ये दे। या सरकारमध्ये एकनाथजी अजितदाद आणि आम्ही सगळे आपल्या प्रेरणादायी गडकिल्ल्यांच्या सुरक्षितता त्याचं वैभव परत आणणं या दृष्टीचा कार्यक्रम आम्ही घेऊन या ठिकाणी ऐकतो काम सुरूही झालं आहे काही ठिकाणी प्राधिकरणं झाली आहेत जसं रायगडला विशेष प्राधिकरण झालं आहे काही ठिकाणी या ठिकाणी स्वयंसेवी संस्था काही धनदाता अशांची मदत त्या ठिकाणी घेऊन सगळ्यांनाच बरोबर घेऊन जाऊ

प्राथमिकता आहे तसा कार्यक्रम बनला आहे आराखडाही बनला आहे त्याच्यासाठी लागणाऱ्या निधीची प्रावधान केलेली आहे आणि त्यामुळे सातारकरांना किंवा राज्यातल्या नागरिकांना सुद्धा याचं भव्य उद्घाटन आणि अपूर्ण जे काही अपूर्ण म्हणताना आहे ना, ना राहिलं राहिलेली जी, जी कामं आहेत ती पूर्ण करून आमचे दोन्ही राजे आणि समस्त सगळे नागरिक आणि सगळे जनप्रतिनिधी यांना बरोबर करून आम्ही तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने प्रतापगडचं चालू आहे त्याच्यामध्ये निकृष्ट दर्जाचं दर्जा काम होतं असं तिथल्या स्थानिकांचा आरोप आहे आणि तशा पद्धतीने नाही याची मी पूर्ण चौकशी करेन कारण कुठल्याही पद्धतीचं निकृष्ट किंवा जे अपेक्षित आहे त्यापेक्षा वेगळं असं कुठलंही काम थपवून घेणार नाही या विषयात मी व्यक्तिगत लक्षात घालीन वेळीच वाटल्यास चौकशी समिती मंत्रिमंडळाचा विस्तार झाला पण पालकमंत्री पद आज पाटील पक्ष आहे हा बेसिक पॉईंट आपण स्वतः माहिती व तंत्रज्ञान खात्याचे मंत्री आहात परंतु आपला जो माहिती जनसंपर्क खातं जे आहे ते तेवढं ए आयच्या दृष्टीकोनातून वगैरे पुढे गेलेलं दिसत नाही तर आपली ही प्राथमिकता राहील का कारण का माहिती जनसंपर्क खातं एक फार विस्तीर्ण खातं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सरकारी गोष्टी असतील त्या ज्या वेगाने पोहोचायला पाहिजे लोकांपर्यंत ते कुठंतरी कमी पडतं असं वाटतंय आपल्याला आपण जो प्रश्न विचारला तो अतिशय महत्त्वाचा आहे कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी माहिती तंत्रज्ञान विभाग आणि अन्य विभाग यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचा आराखडा आणि त्याच्याबद्दलचे निर्देश दिलेले आहेत यामध्ये माहिती जनसंपर्क विभाग असो किंवा अन्य सगळे विभाग असो यामध्ये तंत्रज्ञानाचा अद्यावत याचा उल्लेख आपण या केला अशाच सगळ्यांचा अद्यावत तंत्रज्ञानाचा उपयोग करून अपग्रेडेशन ऑफ टेक्नॉलॉजिकल आउटफ्लो या विषयात शंभर दिवसात कार्यक्रम ठरवलेला आहे तुम्हाला माहितीच आहे की राज्याचं ए आय धोरण हे करण्यासाठीची घोषणा आम्ही केलेली आहे यासाठीचा दोन दिवसामध्ये आर निघेल की ज्यामध्ये सर्व स्टेक होल्डर्स बरोबर घेऊन त्यातले सदस्य आपण ठरवू की ज्यांच्या सगळ्यांच्या एक्सपर्टीजच्या आधारावर राज्याचं ए आय धोरण बनेल ज्याच्यात आपल्या विभागाच्या आंतर विभागाच्या राज्य सरकारच्या वेगवेगळ्या विभागांचा अपग्रेडेशन उपयोगिता तंत्रज्ञान दृष्ट्या सक्षम याचाही विचार आपण त्यामध्ये करतो आहोत आणि त्यामुळे देशातलं पहिलं राज्य आपलं असं होईल एआयचं स्वतःच राज्याचं धोरण आणि त्या आधारावर त्या ठिकाणी अपग्रेडेशनचा राज्याचा कार्यक्रम आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर उद्यमशीलता उद्योजकता आणि रोजगार या सर्वकष विचाराचं धोरण आहे पालकमंत्री पदाचे अजून काही ठरलेलं दिसत नाहीये गट आहे तो डायरेक्ट सत्तेत विलिन व्हायचा पवारांच्या मनात मविवळ्यामध्ये समन्वय नाहीयेच आता दिसतो मुख्यमंत्री अजून काही ठरलेलं दिसत नाहीये गट आहे तो पवारांच्या सर मविव्यामध्ये समन्वय नाहीये कुणाच आत्ता दिसत आपण सगळेजण कदाचित आपल्याला आठवत असेल विधानसभांच्या निवडणुकीच्या वेळेला मीच म्हणालो होतो की महाराष्ट्र विकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली आहे आणि ते फुटणार बळेबळे विधानसभांच्या निवडणुकीच्या तिकीटं किंवा जागा वाटप यां बळे जरी एकमत केलं तर ज्या दिवशी निकाल लागतील त्या दिवशीपासून ते फुटतील आणि आत्ता त्या ठिकाणी दिसतंय मविया नावाची गोष्ट अस्तित्वात नाही त्याची एक्स्पायरी डेट आत्ता झालेली आहे आणि मवियातली फूट समोर दिसते आता तर एक पाऊल पुढे झालं आहे मवियातल्या पक्षातल्या फुटही सुरू झालेल्या आणि म्हणून जे केवळ स्वार्थी सत्तेसाठी एकत्र आले ते स्वार्थी सत्तेसाठी एकमेकाच्या पक्षांतर्गत विरोधात उभे राहिले असं त्या ठिकाणी दिसतंय आणि याचा दुसरा अर्थ असा आहे राज्याच्या विकासाचा कार्यक्रम मवियाचा कधीच नव्हता विचारधारेशी संबंध नव्हता आणि म्हणून पवार साहेबांच्या गटात सुद्धा जर असे काही प्रकार होत असतील तर ते नैसर्गिक आहेत आणि नैसर्गिक ढ्रासाला आता सुरुवात झाली आहे असं मी म्हटलं माननीय मुख्यमंत्र्यांचा जो अधिकार आहे सागर जाणार माननीय मुख्यमंत्री दोन्ही एकनाथजी आणि अजितदादा यांच्याशी बोलून हा निर्णय लवकरच सापडत मुंडे यांच्या देखील मागणी राजीनाम्याची एकंदरीत सातारा जिल्ह्याचं आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये देखील मोर्चे निघत आहेत कसं पाहत माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये स्पष्ट केलं त्यांनी अधिकारी बदलले आवश्यक आवश्यकपूरक यंत्रणा जोडली एसआयटी जोडली या सगळ्या विषयात ज्या मागण्या आमच्या बंधुभावांनी केल्या त्या सगळ्यांच्या मागण्याच्या आधारावर आणि त्याच्यापेक्षाही कसून चौकशी आणि शेवटच्या आरोपीला सुद्धा सोडणार नाही ही भूमिका माननीय गृहमंत्र्यांनी मांडल्यानंतर आता पोलीस काम योग्य रीतीने करतायत त्यातनं येणारा निष्पन्न होणारा जो काही त्यातला भाग आहे तो आपण वाट बघ साहेब महायुतीला सत्तेत आणण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म्स जे आहेत त्यांचा फार मोठा रोल आहे युट्यूब असेल डिजिटल मीडिया असेल वेब चॅनल्स असतील आपण या खात्याचे मंत्री आहात ते जे डिजिटल प्लॅटफॉर्म्स आहेत त्याला कुठंतरी शासन स्तरावरती काय रिकग्निशन मिळेल अशा दृष्टीपर्यंत काय आपलं आहे का या विषयामध्ये मी पुढच्या आठवड्यात एक बैठक घेतो आहे कारण राज्यात डिजिटल प्लॅटफॉर्मवर काम करणाऱ्या बंधू भगिनींची संख्या खूप मोठी आहे म्हणजे केवळ आपण युट्यूबवर ना आपल्या आवडीचे किंवा आपल्याला आवश्यक असलेले किंवा आपण करतो आहोत अशा विषयांच्या आधारावर चांगल्या प्रकारची आमदनी मिळवणारी संख्या खूप मोठी होते त्यांचं यश आहे आणि बरोबरीने डिजिटल प्लॅटफॉर्मवर माहिती प्रसारण सारखं काम करणारी व्यक्ती संस्था पण आहे यांचं सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे यांच्या उद्यमशीलतेला चालना दिली पाहिजे आणि यातना एक काही फॉर्मॅटवर आपण सगळेजण जर विचाराने एकत्र आलो म्हणजे शासकीय विचाराने म्हटलं मी तर तो करण्यासाठी आणि त्यांच्या सूचना त्यांच्या अडचणी त्यांच्या समस्या या दूर करण्यासाठी त्यांच्यावर संवाद असं एक राऊंड टेबल पुढच्या आठवड्यामध्ये मी मुंबईत त्या ठिकाणी घेतला